नवऱ्याचं प्रेम आहे की नाही कसं ओळखाल? खरं प्रेम ओळखण्याची लक्षणे. एक, जर तुमचा पार्टनर तुम्हाला प्रत्येक कामात प्रोत्साहन देत असेल किंवा सपोर्ट करत असेल तर समजायचं की तुम्हाला खूप चांगला नवरा मिळाला आहे. दोन, जर तुम्ही वारंवार चुका करत असाल आणि तुमचा नवरा तरीही शांत असेल तर याचा अर्थ असा नाही की त्याला काहीही समजत नाही. तुमचा नवरा तुमच्यावर एवढं प्रेम करतो की तुमचे मन दुखवणे त्याला आवडत नाही. तीन, त्याच्या आयुष्यातील प्रत्येक लहान मोठ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करत असेल तर तुम्ही खूप नशीबवान आहात. चार, अनेकदा महिला अशा तक्रार करतात की नवरा कधीही माफी मागत नाही, पण तुमचा नवरा जर तुम्हाला सॉरी म्हणत असेल तर तुम्ही खूप नशीबवान आहे. तुम्हाला एक चांगला जोडीदार भेटला आहे. पाच, अनेकांना दुसऱ्याचे म्हणणे ऐकून घेण्याची सवय नसते, त्यामुळे अनेकदा नात्यात मतभेद निर्माण होतात. पण जर तुमचा पार्टनर तुमच्या सर्व गोष्टी मनापासून ऐकून घेत असेल तर अशा नवऱ्याला कधीही निराश करू नका. सहा, जर नवरा तुम्हाला वैयक्तिक स्पेस देत असेल आणि तुमच्यावर विश्वास ठेवत असेल तर समजून जा की नवऱ्याचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. सात, जेव्हा कधीही तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत असाल तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर कोणताही मुखवटा नसेल, तो जसे आहे तसे तुमच्यासमोर वावरतील. तुमच्या नात्याला कितीही वर्ष होऊ द्या, पण ती व्यक्ती तुमच्याशी पूर्वीप्रमाणेच वागत असेल तर खऱ्या प्रेमाची ही एक पावती आहे. आठ, प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगले वाईट गुण असतात. जर तुमचा पार्टनर तुमच्या चांगल्या वाईट गोष्टींसह तुम्हाला आनंदाने स्वीकारत असेल तर समजायचं तुम्ही योग्य जोडीदार निवडला आहे. नऊ, संकटाच्या वेळी दोष न देता जर तुमचा नवरा तुमच्याबरोबर कायम असेल आणि परिस्थितीतून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असेल तर यापेक्षा नवऱ्यामध्ये चांगली क्वालिटी कोणतीही नाही. दहा, जेव्हा तुम्ही सोबत नसता किंवा तुमच्या अनुपस्थितीत तो नेहमी तुमच्याबद्दल बोलत असेल. मित्रांनो, कुटुंबातील सदस्यांना नेहमी तुमच्याबद्दल सांगत असेल, हे देखील खऱ्या प्रेमाचे लक्षण आहे. अकरा, त्याला तुम्ही जसे आहात तसे आवडत असेल तर ते तुम्हाला कधीही त्याच्यानुसार बदलायला सांगणार नाही. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.